गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
dhananjaypowar Abhijit आणि अंकिताच्या विरोधात उभे राहणार. आज निक्कीशी बोलताना dhananjaypowar असे म्हणाले की मी कोणत्याही टीमचा मेंबर नाही. जर मला दिसायचे असेल तर मला या टीममधून खेळून चालणार नाही. अभिजित आणि अंकितामुळे मी फक्त शॅडो बनून राहिलो आहे. जर मला खेळामध्ये पुढे जायचं असेल तर नक्कीच यांच्या विरोधात मला उभं राहावे लागेल. असं जर झालं तर खेळाला नक्कीच दिशा मिळणार आहे. आता पाहू धनंजय त्याच्या निर्णयावरती ठाम राहतात की नाही. पण त्यांचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.